मोदींची अलीकडची सगळी भाषणं ही असा एक समाजा समाजामध्ये गैरविश्वास निर्माण व्हायला पोषक आहेत आणि देशाच्या दृष्टीने ते घातक. जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी किंवा आमचे सहकारी असणार नाही.
लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे झाले आणि चौथ्या टप्प्याच्या दोन दिवस आधी पंतप्रधानांचं हे वक्तव्य, कसा अर्थ काढता तुम्ही याचा?
साहेब, आज अमित शहा
असं आहे की जे काही निवडणुकीचे एक दोन तीन चार टप्पे झाले त्याच्यावर जे एकंदर चित्र दिसते मतदारांचं, त्यांची एकंदर स्थिती दिसते, निर्णय घेतलेले दिसतात, त्याच्यावर मोदी साहेबांचा जो विचार, त्या विचाराच्या विरुद्ध जनमत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत.
त्यांना विश्वास नाही येणार.
ही त्यांची ही त्यांची अस्वस्थता, हे अशी विधानं हे सांगतात किंवा कन्फ्युजन तयार करण्याची भूमिका सांगतात.
साहेब, आज अ, तेलंगणामध्ये बोलताना अमित शहा असं म्हणाले की मुस्लिमांचं आरक्षण आम्ही रद्द करू आणि एस सी, एस टी आणि ओबीसीचं आरक्षण आहे अ, ते वाढवू. मुस्लिमांना आरक्षण देऊन काँग्रेसने अ, या इतर समाजावर अन्याय केला अशी एक भूमिका.
काय मला काही समजत नाही. एस सी एस टी यांच्या आरक्षण वाढवायचं असेल तर आमचा काही कुणाचा विरोध नाही, आम्ही वाढवा कुणाच्याही संबंधित वाढवा, पण एखाद्या समाजाच्या संबंधी राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन चालली? प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असतात, ते देशाचे असतात. जो देशाचं नेतृत्व करतो त्यांनी एका धर्माचं, एका जातीचं, एका भाषेचं हा जर विचार करायला सुरुवात केली तर या देशाचं ऐक्य संकटात येईल. तर ते प्रधानमंत्री असो किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाचे मंत्री असो.
तिसऱ्या टप्प्याचं मतदान झाले, राज्यात सगळे महत्वाचे मतदारसंघ होते, अगदी बारामती, माढा. कसं बघता रिझल्ट कसं, म्हणजे एकदम निर्णायक टप्पा होता.
तर बघूया आता काय होतं.
अकरा वर्षांनी नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाचा निकाल आलेला आहे. पाचपैकी दोन जण हे निर्दोष आहेत, पण तीन जण जे होते त्यांना.
आता कोर्टाचा निकाल नाही तो. इतकी वर्ष लावली यावर आम्ही लोक अस्वस्थ होतो, पण ठीक आहे, निदान काहीतरी निकाल त्यांनी दिला. त्याच्यात काही लोकांना त्यांनी शिक्षा झाली असं ते म्हणतात.
दोघांना दोषी धरून जन्मठेप दिली.
ठीक आहे, आता हा न्यायदेवतेचा निकाल आहे. काहीतरी दाभोळकरांना त्यांच्या आत्म्याला न्याय मिळाला.
तुम्ही
मुख्य सूत्र.
मोकळं सोडलंय, पण मुख्य सूत्रधार निर्दोष सोडलाय आणि जे शूटर आहेत त्यांना जन्मठेप दिली. हे कसं?
त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने अपील करावं की जर तुम्ही म्हणता सूत्रधार चुकले असतील तर राज्य सरकारने अपील करावं आणि ही भूमिका हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात मांडावी.
तुम्ही आता बोलताना असं म्हटले की व्यक्तिगत संबंध पंतप्रधानांचे वेगळे, परंतु राजकीय विचार म्हणून आम्ही कधीच जाणार नाही. व्यक्तिगत संबंध अजूनही चांगले आहेत आपले.
काही काही पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, उद्या पार्लमेंट संसद चहाला वगैरे एकत्र बसतो. ते हे सगळे तिथं आम्ही पक्ष बघत नाही आणि त्यावेळेला भेटतात एकमेकांना.
जर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की अं, त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची अं, त्यांची प- कार्यपद्धती राहिलेली आहे.
त्याच्यावर मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये वादवृत्ती हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते वादवृत्तीने काही बोलत असतात.
तुम्ही
त्याच्यात काय दिसतं त्याच्यावर
सातत्याने याला पाडीन त्याला पाडीन म्हणजे सुरू झाले आता ते. म्हणजे याला बघतो त्याला बघतो.
अशोक
अशोक पवारांना धमकी दिली, अमोल कोल्हेंना धमकी दिली.
अमोल आज अशोक पवारांना आता अशोक पवारांना म्हटले तुम्ही कशा आमदार होता तर मी बघतो.
एक
अजितदादांचं कालचं बघतो.
आहे की म्हणजे मतदाराचा जो अधिकार आहे तो एखाद्या सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यामध्ये? कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी.